लाईव्हमध्ये आपले हार्दिक स्वागत. विजय उत्सवासाठी तयार राहा. 23 तारखेला विजय आपलाच आहे. विजय पाटील. विधानसभा 2024चा निवडणूक प्रचार अंतिम टप्प्यात आला आहे. मतदारांना जागृत करण्यासाठी प्रत्येक राजकीय पक्ष प्रचार रॅली काढत आहेत. विजय पाटील यांनी दिनांक 15 नोव्हेंबर 2024 रोजी बापाणे चौकी वाकीपाडा पदयात्रेला सुरुवात केली. त्यानंतर चंद्रपाडा, जुचंद्र, नायगाव, टिवरी, उमेळागाव, वडवली, दर्गा नाका, खोचिवळे, मुळगाव, किरवली, चौबारे, पापडी, तामतलाव, सागरशेठ, तहसील कार्यालय ते पारनाका, रमेदी, होळी, बंगली, देवतलाव, गिरीज, निर्मळ नाका, वाघोली नाका, रानभाट, सतपाड नाका, वटार, दोन तलाव, चाळपेठ नाका, क्रॉस नाका, धोबी तलाव, अर्नाळा, आगाशी, टेंभी, कोल्हापूर ग्रामपंचायत कार्यालय, नंदाखाल मार्गे डिसिल्स नगर, सोपारा ते गास, त्यानंतर सनसिटी मार्गे गोकुळ अंगण, ओमनगर, विशालनगर, शास्त्रीनगर स्टेशन परिसर, दिवाणमान, दीनदयाल नगर मार्गे उमेळमानगाव अशा पद्धतीने रॅली काढली. या रॅलीमध्ये मोठ्या प्रमाणात महाविकास आघाडीचे पदाधिकारी देखील सहभागी झाले होते. जास्तीत जास्त लोकांनी मतदानाला जावे, मतदानाचा टक्का वाढवावा. विजय आपलाच आहे, फक्त त्याचं टार्गेट वाढवायचं आहे. 30 ते 40 हजार मताधिक्याने आपण विजयी झालो पाहिजे, असे त्यांनी कार्यकर्त्यांना सांगितले. कार्यकर्त्यांनी जागृत राहिले पाहिजे. 20 तारखेनंतर ज्या ठिकाणी पेट्या ठेवल्या जातील त्या ठिकाणी डोळ्यात तेल घालून आपल्या कार्यकर्त्यांनी पहारा ठेवायचा आहे, असे देखील कार्यकर्त्यांना त्यांनी यावेळी सूचित केले. जनतेचा भरघोस पाठिंबा मला मिळत आहे. जनता आपल्या बाजूने आहे. दिल्लीतून काँग्रेस हायकमांडला वसई 133 मतदारसंघाची सीट नक्की देणार अशी खात्री झाली आहे आणि त्यांनी यासाठी 4 निरीक्षक वसईला पाठवले आहेत. आपल्याला मिळणारा प्रतिसाद बघून 23 तारखेला विजय आपलाच आहे, आपण विजय उत्सवासाठी तयार राहायला पाहिजे, असे म्हणत त्यांनी कार्यकर्त्यांचा उत्साह वाढवला.
बघितलं, आपले जे बूथ आहेत, आता आपला प्रचार विजय शेठ 5 वर्षापासून करत आहेत. आपण मागील 10 दिवसापासून प्रचार चालू आहे. येणाऱ्या 20 तारखेला आपल्या गावातील निघणारं प्रत्येक मत हे हाताला जाईल आणि ते राहुलजींचं विजय शेठच्या माध्यमातून राहुल शेठजींचा हात मजबूत करेल याचा आपण प्रयत्न करायचा आहे. आणि त्याच्यानंतर विजय शेठने सांगितलं तसं की 20 तारखेनंतर 23 तारखेपर्यंत आपल्याला पेट्या राखण्यासाठी प्रत्येकाला जीजी कॉलेजला ड्युटी दिली जाईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक विशेष विशेष सूचना सांगतो तुम्हाला.
सर, 17 सी फॉर्म सांगा.
एक विशेष सूचना सांगतो की आपला जो जोश पाहून मला दिल्लीवरनं परवा दिवशी फोन आला होता. रात्रीच्या आपली कामणला सभा चालू होती आणि सारखा फोन येत होता की जवळजवळ 4 ऑब्झर्वर पाठवलेत. बोला ही विनर सीट आहे आणि वसईकरांना सांगा की ही आम्हाला सीट पाहिजे, याच्याकरता आपल्याला सपोर्टला 4 ऑब्झर्वर पाठवले. म्हणजे आपल्या जोश आणि तुमच्या मेहनतीचं या मेहनतीमुळे आपल्या दिल्लीला आपलं नाव गेलेलं आहे आणि दिल्लीला नक्कीच आपण ही सीट देऊन दिल्लीचा सन्मान करू आणि आपल्या महाविकास आघाडीच्या सर्व नेत्याचा पण सन्मान करू.
विजय साहेबांचा.